नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. या व्हिडिओचा टॉपिक आहे पिल्लांची म्हणजे करडांची झपाट्याने वजनवाढ कशा प्रकारे करता येते. तर सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर आपण बघितला तर मित्रांनो, पिल्लांची वजनवाढ ही त्या पिल्लाच्या, त्या शेळीच्या म्हणजे त्याच्या आईच्या जातीवरती डिपेंड असते. तर जर आपण बघितलं तर शेळ्यामध्ये सगळ्यात झपाट्याने वजनवाढ करणारी जात जी आहे ती आहे आफ्रिकन Boyer जात. मग नंतर ज्या राजस्थानी शेळ्या आहे यांचा नंबर लागतो. त्याच्यामध्ये नंतर मग bital असेल, जमनापरी, तोतापरी, सोजत, त्यानंतर शिरोई असेल, यांचा नंबर लागत असतो. नंतर मित्रांनो <clears throat> यांच्या सगळ्यांची तुलना जर आपण आपल्या साईडच्या म्हणजे महाराष्ट्रातील जी प्रसिद्ध शेळी आहे उस्मानाबादी शेळी हिच्यासोबत केलं तर इतर शेळ्यांपेक्षा उस्मानाबादी शेळ्यांच्या पिल्लांची वजनवाढ किंवा शेळ्यांची वजनवाढ ही थोडी मंद असते, थोडी कमी असते. मग आपण काय करतो, तुलना जर केली तर आपलं ते गणित आहे तिथे बसत नाही. जर बिटलचं दोन महिन्याचं पिल्लू आणि उस्मानाबादी दोन महिन्याचं पिल्लू यांच्यात जर आपण तुलना केली, वजनवाढीमध्ये तुलना जर केली तर बिटलचं वजन हे जास्त असतं किंवा सोजत शिरोही, त्यानंतर Boyer आहे याचं आणि उस्मानाबादीचं जर तुल तुलना केली तर या जातीच्या पिल्लांचं वजन हे त्यापेक्षा जास्तच वाढलेलं दिसेल. जवळपास आपल्याला कधीकधी दुपटीचा फरक दिसतो. म्हणजे हे पिल्लू जर दहा किलोचं असेल तर इतर जातीचं पिल्लू आपल्याला वीस किलोचं दिसेल. तर अशा प्रकारे फरक असतो. अशा प्रकारे वजनवाढीमध्ये आपल्याला डिफरन्स जो आहे तो पाहायला मिळतो. पण या असं बिलकुल नाही मित्रांनो की फक्त ह्या सोजत शिरोही, आफ्रिकन Boyer असेल, bital असेल, तोतापुरी असेल यांचंच वजन झपाट्याने वाढतं. आपण गावरान शेळ्याचं वजन देखील झपाट्याने वाढवू शकतो. ते कशा प्रकारे, जर एखादी आपली इतर जातीची शेळी जर सोजत शिरोही, bital असेल, Boyer असेल, ही शेळी आहे, हिच्या खाली दोन पिल्लं आहेत आणि जी गावरान शेळी हिच्या खाली सुद्धा दोन पिल्लं आहेत. परंतु गावरान शेळीला खायला भरपूर आहे, तिचं पोट हमेशा भरलेलं राहतं, संतुलित प्रमाणामध्ये हिरवा चारा, कोरडा चारा तिला खायला आहे, खुराक खायला आहे, पोट भरून ती रोज खाते. आणि ज्या बा इतर शेळ्या आहेत सोजत शिरोही, bital, तोतापुरी किंवा आफ्रिकन Boyer, या शेळ्यांना मोजकंच खायला आहे, वेगळा प्रकार चारा खायला नाही आहे, खुराक व्यवस्थित खायला नाही आहे. जर अशी परिस्थिती असेल तर शंभर टक्के गॅरंटी आहे की ती गावरान शेळी आहे तिच्याच पिल्लाचं वजन जास्त असेल या शेळ्यांच्या पिल्लांपेक्षा. म्हणून असं नाही की आपण फक्त इतर जातीच्या शेळ्या पाळल्यावरतीच त्यांचं वजन आपल्याला जास्त भेटू शकतं. आपण जर गावरान शेळी पाळतोय किंवा ही उस्मानाबादी शेळी पाळतोय, तिच्यामध्ये सुद्धा आपण वजनवाढ ही करू शकतो. ते कसं, तर ते डिपेंड आहे चारा नियोजनावरती. चारा नियोजन जर आपलं उत्कृष्ट असेल, संतुलित असेल, व्यवस्थित असेल तर ह्या शेळ्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे वजनवाढ करू शकतो. जर मित्रांनो आपण आपल्या गावरान शेळ्यामध्ये कधी कधी पाहतो की काही शेळ्यांची पिल्लं खूपच तंदुरुस्त असतात, काही शेळ्यांची पिल्लं हे थोडी त्यापेक्षा खराब झालेली असतात. <coughs> किंवा एक मोठी शेळी तिने जर एकच पिल्लू दिलेलं असेल तर तिचं पिल्लू हे खूप तंदुरुस्त असतं, खूप स्ट्रॉंग असतं. आणि दुसरी तशी शेळी आहे तिला दोन पिल्लं दिलेली आहे, त्यांची तब्येत थोडी नाजूक असते, म्हणजे थोडं ते बारीक असतं ह्या एका पिल्लापेक्षा. तर हे कशामुळं, तर एकाच दोन पिल्लाचं दूध हे ते एकलंच पित आहे आणि इकडं जे दोघाचं दूध आहे ते दोघंजण पित आहे. त्यानंतर मित्रांनो कधी कधी काय होतं की एखाद्या वेळेस आपल्या घरी चाऱ्याचं जे संतुलन आहे ते व्यवस्थित राहत नाही, म्हणजे थोडंफार प्रमाणामध्ये चारा हा कमी जास्त होतो. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, तर शेळ्यांचे जे पिल्लं आहेत त्यांना लिव्हर टॉनिक द्यायला चालू करायचं आहे, जेणेकरून त्यांचे चाराचं जे व्यवस्थापन आपल्याकडून जे हुकलेलं आहे त्याच्यामध्ये सुधार होईल.